मुंबईमध्ये लोकसभेच्या 3 जागा मिळाव्यात ही काँग्रेसची मागणी आहे आणि काँग्रेस राज्य निवड समितीच्या बैठकीत काँग्रेसच्या नेत्यांनी ही मागणी केली आहे. तर mumbai उत्तर, mumbai उत्तर मध्य आणि mumbai उत्तर पश्चिम या 3 जागांवरती काँग्रेसने दावा केलाय. ठाकरे गटानं 3 तर काँग्रेसने मुंबईमधल्या 3 जागा लढवाव्या ही चर्चा काँग्रेस नेत्यांच्या बैठकीमध्ये सुरू असल्याचं कळत आहे. तर लोकसभेच्या 3 जागांवरती काँग्रेस दावा सांगतंय. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. आपण बघतोय सुनील, मुंबईमधल्या या 3 जागांवरती काँग्रेस दावा सांगतंय, सविस्तर माहिती या संदर्भात.
सेजल, निश्चितच मुंबईत जवळपास 6 जागा आहेत आणि 6 जागांपैकी 3 जागा ठाकरे गटानं तर 3 जागा काँग्रेसनं लढाव्या अशी भूमिका तरी काँग्रेसच्या नेत्यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामध्ये मुंबईची जी उत्तर मध्य असेल, उत्तरची जागा असेल, त्याचबरोबर उत्तर पश्चिम या जागा ज्या आहेत त्या ठिकाणच्या जागा आपल्याला मिळाव्यात यासाठी काँग्रेस आग्रही आहे. पण त्याला ठाकरे गट तयार होतं की नाही हे पाहावं लागणार आहे, कारण की दक्षिण मुंबईमध्ये अशाच पद्धतीनं मिलिंद देवरा यांचा पेच प्रसंग निर्माण झाला होता. त्यानंतर मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडला होता. आता सुद्धा संजय निरुपम आणि त्यांच्याबरोबर त्यांचे इतर जे सहकारी आहेत ती सुद्धा अशाच पद्धतीची मागणी करताना दिसत आहेत. सेजल.
निश्चितच धन्यवाद सुनील दिलेल्या सर्व अपडेटसाठी. तर mumbai उत्तर पश्चिम जागेसाठी देखील काँग्रेस आग्रही असल्याचं कळतंय. तर ठाकरेंनी 3 आणि काँग्रेसने 3 जागा लढवण्याचा या ठिकाणी निर्धार केला असल्याचं आपण म्हणू शकतो, कारण या तीनही जागा यांच्यावरती काँग्रेसने आपला दावा सांगितलाय.